नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं टार्गेट पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण विशेष नाम याविषयी माहिती घेणार आहोत. तर त्या अगोदर आपण मागील भागामध्ये काय पाहिले आहे याची आपण थोडीशी रिव्हिजन घेऊया. तर मागील भागामध्ये आपण पाहिलेलं आहे नाम म्हणजे काय, नामाचे प्रकार किती आणि त्या प्रकारामधील सामान्य नाम म्हणजे काय हे आपण पाहिलेलं आहे. तर नाम म्हणजे काय? नाम म्हणजे काय? वास्तविक अथवा काल्पनिक वस्तूंना किंवा त्यांच्या गुणाला दिलेल्या नावाला नाम असे म्हणतात. काय म्हणतात? नाम असे म्हणतात. तर नामाचे प्रकार, नामाचे मुख्य प्रकार तीन आहेत. नामाचे मुख्य प्रकार तीन आहेत. ते कोणते कोणते? सामान्य नाम, विशेष नाम व भाववाचक नाम. भाववाचक नाम. तर या प्रकारामधील आपण सामान्य नाम म्हणजे काय मागील भागामध्ये पाहिलेलं आहे. तर सामान्य नाम म्हणजे काय? सामान्य नाम म्हणजे काय? एकाच जातीतील समान गुणधर्मामुळे वस्तूला किंवा त्यांच्या गुणाला दिलेल्या नावाला सामान्य नाम असे म्हणतात. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण विशेष नाम हे पाहणार आहोत. तुम्हाला मागील भागामध्ये काय आपण घेतलेलं आहे ते समजत असेल अशी मी आशा करतो आणि पुढील आपल्या भागाला सुरुवात करतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला विशेष नाम म्हणजे काय आहे ते तुम्हाला समजून जाईल. चला तर मग सुरू करूया. विशेष नाम. विशेष नाम या ठिकाणी जातीचा उल्लेख न होता त्यातील विशिष्ट व्यक्तीचा किंवा गुणांचा उल्लेख होतो, त्याला विशेष नाम असे म्हणतात. तर मित्रांनो, विशेष नाम या ठिकाणी जातीचा उल्लेख न होता त्यातील व्यक्तीचा किंवा गुणांचा उल्लेख होतो, त्यास विशेष नाम असे म्हणतात. तर याच्या विरुद्ध काय आहे? सामान्य नाम. सामान्य नाम म्हणजे एका जातीतील समान गुणधर्मामुळे वस्तूला किंवा त्यांच्या गुणाला दिलेल्या नावाला सामान्य नाम असे म्हणतात. तर सामान्य नामा ठिकाणी जातीचा उल्लेख होतो, सामान्य नामा ठिकाणी जातीचा उल्लेख होतो म्हणून त्यास जातीवाचक नाम असेही म्हणतात. तर विशेष नामा ठिकाणी व्यक्तीचा उल्लेख होतो किंवा गुणांचा, त्यास विशेष नाम असे म्हणतात. तर विशेष नामे कोणते आहेत ते आपण पाहूया. उदाहरणार्थ हिमालय, गंगा, भारत, राम, हरी, गीता ही विशेष नामे आहेत.
पुढे आपण सामान्य नाम आणि विशेष नाम यामधील फरक पाहूया, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. तर पर्वत हे सामान्य नाम आहे, तर हिमालय हे विशेष नाम आहे. मुलगी हे सामान्य नाम आहे. कोणती मुलगी आपण सांगू शकत नाही, हे जातीवाचक नाम आहे. तर सीता हे विशेष नाम आहे, हे व्यक्तिवाचक आहे म्हणून विशेष नाम. मुलगा राम हे विशेष नाम आहे, हे व्यक्तिवाचक आहे. तर आता आपण सामान्य नाम आणि विशेष नाम कसे ओळखायचे ते आपण पाहिलेले आहे. पुढे आहे विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते. विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते, तर सामान्य नाम हे जातीवाचक असते, जातीवाचक असते. सामान्य नामामध्ये जातीचा उल्लेख केला जातो, तर विशेष नामामध्ये व्यक्तीचा उल्लेख केला जातो. तर सामान्य नाम व विशेष नाम, सामान्य नाम व विशेष नाम यांना धर्मीवाचक नाम असे म्हणतात. तर मित्रांनो, सामान्य नाम व विशेष नाम यांना धर्मीवाचक नाम असेही म्हणतात. विशेष नाम हे नेहमी एकवचनी असते. विशेष नाम हे नेहमी एकवचनी असते, तर सामान्य नाम हे अनेक वचनी असते किंवा सामान्य नामाचे अनेक वचन होते, अनेक वचन होते. पण विशेष नामाचे अनेक वचन होत नाही, ते नेहमी एकवचनी असते. ते कसे? उदाहरणार्थ आपण मुलगा हे सामान्य नाम आहे, याचं अनेक वचन मुलगे असे होते. परंतु याच ठिकाणी राम हे आपण विशेष नाम घेतले तर याचे अनेक वचन रामच असं होणार आहे, याचे अनेक वचन होत नाही, हे नेहमी एकवचनीच राहणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आता आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत भाववाचक नाम म्हणजे काय. आतापर्यंत आपण सामान्य नाम व विशेष नाम यांची माहिती घेतलेली आहे किंवा यांच्याविषयी आपण माहिती घेतलेली आहे. तर पुढील भागामध्ये आपण भाववाचक नामाविषयी अगदी डिटेलमध्ये सोप्या पद्धतीने माहिती घेणार आहे. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि आपल्या स्वप्नांना जवळ आणा. जय हिंद, जय महाराष्ट्र.